उपसभापती विश्वनाथ पाटील यांचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार, आमदार महेंद्र थोरवे यांचा शब्द. खालापूर कर्जत मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने तालुक्यातील गेली अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या आदिवासी गावात जाणाऱ्या अनेक रस्त्यांचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या आनंदात करण्यात आले. यातील एक रस्ता म्हणजे खालापूर तालुक्यातील माड ठाकूरवाडी रस्ता. या कधीही न झालेल्या रस्त्यांचे काम पूर्ण करण्याचे उपसभापती विश्वनाथ पाटील यांचे स्वप्न होते. या रस्त्यासाठी लागणारा निधी व विविध परवानग्याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांना उपसभापती विश्वनाथ पाटील यांनी समस्या मांडली. यावर कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठा निधी उपलब्ध करून व सर्व परवानगी घेऊन गुरुवार दिनांक ऑक्टोबर 30 रोजी माड ठाकूरवाडी रस्त्याच्या कामाचे मोठ्या आनंदात भूमिपूजन केले. यावेळी उपसभापती विश्वनाथ पाटील, सरपंच नितीन पाटील, उपसरपंच नीलम निरागुडा, सदस्य नितीन ठाकूर, मंगेश पाटील, जानू कातकरी, नथुराम कांगे, पांडू वारे, यशवंत वाघ, गुरव वारे, गणेश वेला, प्रशांत कांगे, वीरेन पाटील, सचिन घोडंदिवे, पंढरीनाथ कांगे, अरुण पारेकर, नारायण वाहा, सचिन कांबळे, सुधीर शंकर पाटील, नंदू गायकवाड, रोहित माठकर, जगदीश भोईर यांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भूमिपूजन सोहळा पार पडल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सदरील रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करून उपसभापती विश्वनाथ पाटील यांचे स्वप्न पूर्ण होत आहे, असे म्हटले.
आज या ठिकाणी महाराष्ट्र रस्ते विकास मंडळ प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत माडप ते माडप ठाकूरवाडीपर्यंत या रस्त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या रस्त्यासाठी सेंट्रल आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून जवळजवळ 8 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. खरं तर या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा माझे उपसभापती, माझे सहकारी सन्माननीय विश्वनाथ पाटील असतील, सरपंच नितीन पाटील आणि संपूर्ण माडप ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य असतील, सगळे माझे सहकारी असतील, यांनी सातत्याने या रस्त्यासंदर्भात मागणी केलेली होती. कारण माडप ते माडप ठाकूरवाडीपर्यंत जवळजवळ 4-4.5 किलोमीटरचं अंतर आणि हा रस्ता गेली कित्येक वर्षे प्रलंबित होता आणि या सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांची सगळ्यांची इच्छा होती की हा रस्ता झाला पाहिजे आणि ह्या रस्त्याला आज या ठिकाणी भूमिपूजन होत असताना 8 कोटी 86 80 लाख रुपये मंजूर होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की या रस्त्याचं प्रलंबित असणारं काम हे लवकरात लवकर पूर्ण होऊन आज या ठिकाणी भूमिपूजन होत असताना लवकरच याचं उद्घाटन होऊन या रस्ता नागरिकांसाठी, माझ्या आदिवासी बांधवांसाठी खुला करण्यात येईल. आणि नक्कीच हा रस्ता झाल्यानंतर आदिवासी माडपच्या ठाकूरवाडीला भेट देण्यासाठी आम्ही स्वतः सगळेजण त्या ठिकाणी जाणार आहोत, कारण हा परिसर अतिशय सुंदर आहे, परंतु रस्ते नसल्यामुळे बऱ्याच वर्ष हा विषय प्रलंबित होता. मागच्या 5 वर्षापासून आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो, परंतु निधी अधिवेशनच्या इलेक्शनच्या अगोदरच त्या ठिकाणी मंजूर झालेला होता, परंतु मधल्या काळामध्ये पावसाळा असल्यामुळे हे काम आता या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करून विश्वनाथ पाटील यांनी जे काही स्वप्न या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी पाहिलेलं होतं, नितीन पाटील या सरपंच या सगळ्या सहकाऱ्यांनी पाहिलेलं होतं, ते स्वप्न या आदिवासी बांधवांचं रस्त्याचं स्वप्न आज पूर्ण होत आहे भूमिपूजन होऊन, असं या ठिकाणी समाधान या ठिकाणी व्यक्त करतो.